अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या बावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये प्रशस्त रस्ते प्रत्येक बाजूला डिमार्केशन संपूर्ण साइट ला कंपाऊंड रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईट ची सोय संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड संपूर्ण प्लॉटधारकांना आवश्यक वीज कनेक्शन साठी स्वतंत्र डीपीची सोय या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त माऊली नगर मध्ये एक ते अकरा कुंटींपर्यंत प्लॉट उपलब्ध साइट पत्ता विठू माऊली नगर एमआयटी स्कूलच्या पाठीमागे पालखी

भटक्या विमुक्त जातीचे नेते एकत्र येऊन लढा देत आहेत आज पंढरपुरातील टिळक स्मारक मंदिराच्या भव्य पटांगणात ओबीसी यलगार सभेचे आयोजन करण्यात आले या सभेस नामदार छगन भुजबळ माजी आमदार प्रकाश शेंडगे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह हो ओबीसी समाजातील अनेक प्रमुख नेते उपस्थित होते या ओबीसी एल्गार सभेत बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी आवेशपूर्ण भाषण करीत राज्यातील प्रस्थापित समाजाने आतापर्यंत शोषण केले आहे पण आता ओबीसी समाज शांत बसणार नाही असे ठणकावून सांगितलं पहा काय म्हणाले आमदार गोपीचंद पडळकर महाराष्ट्राचा लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब आज महाराष्ट्रातील ओबीसी बांधवांचा महा एल्गार मेळावा पंढरपुरामध्ये पाड परत या मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्या हिमतीवरती ज्यांच्या ताकदीवरती झाला पेठून उठला संघटित व्हायला लागला आणि स्वतःच्या हक्काची भाषा बोलायला लागला ते माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब व्यासपीठावरती उपस्थित माझी मंत्री माननी, माननीय शब्बीर अंसारी साहेब माननीय प्राध्यापक टी पी मुंडे सर माननीय आमचे सहकारी मित्र दौलत नाना सितोळे व्यासपीठावरती उपस्थित आज माननीय विजयराव चौगुले साहेब नाहीत त्यांचे प्रतिनिधित्त व्यासपीठावरती उपस्थित आहेत नाभिक समाजाचे नेते माननीय दळे साहेब व्यासपीठावरती उपस्थित माननीय बाबासाहेब देशमुख उपस्थित होते ते कामानिमित्त गेले दुसरे माननीय गणपतराव देशमुख साहेबांचे नातू डॉक्टर देशमुख साहेब हे इथं उपस्थित आहेत शिवदाजी बिडगार माऊली हळंदवर मस्के सर आणि व्यासपीठावरचे सर्व मान्यवर मंडळी खानापुरे सर आहेत कोळी समाजाचे असे सर्व मंडळी व्यासपीठावरती आहेत चुकून एखाद्याचं नाव राहिलं तर मी दिलगिरी व्यक्त करतो आज पत्रकार दिन आहे महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बांधवांना आपण जोरदार टाळ्या वाजून त्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देऊया मित्रांनो आज सहा जानेवारी आहे आणि आजच्या दिवसाची इतिहासामध्ये सुवर्णाक्षरानं नोंद आहे कारण एक सर्वसामान्य भटक्या विमुक्ताचा पोरगा स्वतःच्या स्वकर्तृत्वावरती मेहनतीवरती जिद्दीवरती हिरसेवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे दोन राज्याभिषेक झाले त्यातला एक राज्याभिषेक होता राजे उमाजी नाईक यांचा आणि दुसरा राज्याभिषेक ज्यांनी स्वतःचा करून घे घेतला स्वतः महाराजा म्हणून समोर आले ते महाराजा यशवंतराव होळकर यांच्या आज राज्याभिषेकाचा दिवस आहे योगायोग बघा त्याच दिवशी आपली पंढरपुरामध्ये सभा होते महाराजा यशवंतराव होळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं या एकत्रित केलं आणि स्वराज्याची निर्मिती केली त्याच धर्तीवरती या देशातल्या ओबीसीना भटक्या विमुक्तांना कोळी रामोशी बिल्ला वडार या पेंडारी धन स्वतःच्या सैन्याची फलटण उभा केली आणि स्वतःच राज्य स्वतः निर्माण केलं आणि आज त्याच दिवशी महाराष्ट्रातला सगळा ओबीसी माननीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्याभि पंढरपूर मध्ये अरे आज देशभर सगळ्या ओबीसीचं वातावरण झालंय ओबीसीच्या राजकारणाच्या बाबतीमध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या भूमिकेकडे आपल्याला जावं लागेल आज देशात कोणी जरी म्हटलं तर आमचा पक्ष ओबीसीचा पक्ष आहे आमचा पक्ष ओबीसी सगळे पक्षाचे नेते बोलतायत मित्रांनो आणि योगा योगानं ओबीसीचाच एक नेता या देशाचा पंतप्रधान पदावरती विराजमान झालाय मित्रांनो एका मायनर ओबीसीतला कार्यकर्ता जो देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झालाय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पाचशे वर्षानंतर आपलं प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होतोय प्रभू रामचंद्र सुद्धा तब्बू मध्ये राहत होते एवढे दिवस आज त्यांच्या नेतृत्वामध्ये आज बावीस जानेवारीला अख्ख्या देशभर राममय वातावरण झालंय सगळीकडे ती चर्चा आहे मी राजकारण म्हणून तुम्हाला सांगत नाही मित्रांनो आज राममय वातावरण अखंड देशामध्ये झालाय राम राज्याची चर्चा अखंड देशभर व्हायला लागलीय अरे रामराज्य म्हणजे काय आहे सगळ्याला समान संधी बंधुता हे रामराज्याचं लक्षण आहे अरे मग या महाराष्ट्रामध्ये राम, राम राज्य आहे का असा प्रश्न ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांच्या मनाला पडतो पडतो की नाही पडत अरे रामराज्य सगळे समान सगळ्याला एक न्याय अरे आज ओबीसीच्या अनेक घटकांना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही त्यांच्या ताटामध्ये अजून पंक्तीत बसलाय त्याला वाढलं गेलं नाही तरी सुद्धा त्याच्या ताटातलं हिसकावून घ्यायची भूमिका काही लोक ठेवतात त्या लोकांना नेमकं काय म्हणावं की बाबा तुम्ही अजून आम्हाला वाढलं नाही गाव गाड्यातल्या छोट्या मायनर ओबीसी ला काही मिळालं नाही तो, तो तुम्ही म्हणताय हे सगळं ताट आम्हाला दिलं पाहिजे हे महाराष्ट्रातला ओबीसी बांधव मित्रांनो खपून घेणार नाही जशाच तसं उत्तर देण्याची महाराष्ट्रातल्या ओबीसीची आता भावना आहे मित्रांनो राम राज्यावरती आपण चर्चा करतो मित्रांनो दशरथ राजाच्या एका शब्दावरती राम चौदा वर्ष वनवासाला गेला आज महाराष्ट्र सरकार या ओबीसी बांधवांना वनवासाला घालवण्याचा विचार करताय का नाही तुम्ही ओबीसीच्या बाबतीमध्ये ठाम भूमिका घेत माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की तुम्ही कैकईची भूमिका घेऊ नका तुम्ही राज धर्म पाळा राज धर्म पाळा अरे राज धर्मामध्ये धर्मा धर्म आहे आणि धर्म संबंधित आहे मित्रांनो जो नीतीनं वागेल त्याला कर्म चांगला मिळत आणि ह्या राजधर्म आणि कर्म हा भारताला श्रीकृष्णाने दिला आणि मित्रांनो त्याच श्रीकृष्णाचा अवतार पंढरींच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आज एवढा मोठा मेळावा होतोय मित्रांनो पंढरीचा पांडुरंग जेव्हा जेव्हा मला अडचण येते गरीबाला उपेक्षिताला वंचिताला पीडिताला अपमानित लोकांना जेव्हा जेव्हा हो त्यांच्यावरती अन्याय होतो तेव्हा तेव्हा या देशात उपेक्षित पांडुरंगाचा धाबा धाबा केल्यानंतर हा विटेवरती उभा असणारा पांडुरंग आमच्या मध्यला येतो आमच्या पाठीमाग येऊन ठामपणे उभा राहतो संत सावंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिरोबाला भेटायला जातो अरे नाही जेव्हा या महाराष्ट्रामध्ये ओबीसी वरती अन्याय करण्याची भूमिका कोण घेत तेव्हा हाच पंढरीचा पांडुरंग माननीय नामदार छगन भुजबळ साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो राहतोय का नाही ना अरे व... राहतोय म्हणून तर सगळं वातावरण महाराष्ट्रातलं पेटलं भुजबळ साहेबांना पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद आहे मित्रांनो आणि त्यामुळं काळजी करायचं कारण नाही पण आपली जबाबदारी आहे भुजबळ साहेबांच्या पाठीमाग ठामपणे उभं राहायची मित्रांनो भुजबळ साहेब आम्हाला बोलतात तुम्ही दोन चार लोक काय करणार आहे एवढी मोठी शक्ती तुमच्या विरोधात आहे तुम्ही काय करणार आहे मी त्यांना एवढच सांगतो आमचा मेंढका मेंढर राखायला जंगलामध्ये जातो शंभर एक मेंढ्या त्याच्याबरोबर पण जेव्हा वाघानं जरी मेंढीवरती झडप टाकली तर माझा मेंढपा जीवाची बाजी न करता परवा न करता त्या वाघावरती उडी घेतो म्हणजे एका मेंढीसाठी तो जीव द्यायला तयार होतो अरे आता तर आमच्या तीनशे से सेहेचाळीस जातींच्या हक्काचा अधिकाराचा प्रश्न आहे हा महाराष्ट्रातला धनगर येडा धाडस केल्याशिवाय राहणार नाही या सगळ्या ओबीसीच्या पाठीमाग ठामपणे उभा राहणार हे मी त्या सगळ्या लोकांना सांगतो आणि एक आहे लाल एक आहे बाळूमामा मोड बदली जेव्हा जेव्हा कुठं काही विषय आला तर तो शांत असतो बाळूमामाच्या मोडमध्ये असतो तो, तो, तो न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये असतो पण जर कुठं चुकून अन्याय झाला तर ॲटोमॅटिक तो बापू बिरू पाटेगावकरच्या मोडमध्ये जातो ॲटोमॅटिक जातो त्याला सांगायची गरज नाही आणि म्हणून असा तो बापू बिरूच्या मोडमध्ये गेलाय कारण या महाराष्ट्रातल्या ओबीसीचं संरक्षण करण्याची जबाबदारी जे संख्येनं जास्त आहेत त्यामध्ये माळी त्यामध्ये धनगर त्यामध्ये त्यामध्ये तेली त्यामध्ये रामोशी आणि त्यामध्ये वडार बाकीचे समाज पण आहेत पण या समाजात दुसऱ्या लोकांनी करून घेतला वडार समाजाची किती झेलमध्ये आहेत रामोश्याची पोरं किती झेलमध्ये आहेत धनगराची कोळ्याची पोरं किती झेलमध्ये आहेत काय आमचं काय आमच्यासाठी नाही आम्ही भांड केली आम्ही कुठल्या तरी प्रस्थापितांच्या साठी भांडण केली मारामार्या केल्या खून केल्या आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलचा जर डाटा काढला तर ही आमची उपेक्षिताची या आहे पिड़ा दादा तू जेलमध्ये थांबवलं पाहिजे हे बंद केलं पाहिजे आपल्यासाठी तात्तीनं उभं राहिलं पाहिजे भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे काल तर कोणतरी बोललो भुजबळ साहेबांच्या बाबतीत असं करून तसं करू माऊली सांगितलं तुमची कातडी सगळी आम्ही काढून टाकतो ही भूमिका आपली असली पाहिजे ही भूमिका असली पाहिजे इंदापुरात बघितलं अरे घाबरायचं नाही ना एकत्रित यायचा संघटित व्हायचा आणि आपल्या हक्काचा आणि अधिकाराचा संरक्षण आपण करायचं दुसरा तिसरा चौथा तुमच्या मत्तीला कोणी येणार नाही की तुमचं आरक्षण वाचवेल तुम्हाला त्यातनं हकलून लावायला सगळे बसलेत मित्रांनो यातून तुम्ही सगळं करा अरे आरक्षणात संपवण्याचा या मोठा डाव सुरू आहे मित्रांनो ओबीसी ला खिंडीत घातलाय ला, ला खिंडीत घाटून त्याला मारून टाकायचं त्याचं आरक्षण सगळं हिसकावून घ्यायचं आरक्षणाला धक्का लागणार नाही एका बाजूला बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला सर सकट तिकडं कुणबी प्रमाणपत्र वाटप करून द्यायची भुजबळ साहेबांनी सांगितलं रिक्त जागा भरा आणि सर्टिफिकेट घ्या अरे संविधानामध्ये अशी सुविधा नाही आहे संविधान कुणाच्या बाजून आहे ज्यांचं सामाजिक मागासले पण आहे त्यांना न्याय देण्याच्या संविधान आहे संविधानामध्ये अशी कुठं तरतूद नाही तुम्हाला जात बदलायची व्यवस्था संविधानानं करून दिली नाही आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे आज महाराष्ट्रात जे कुणबीची प्रमाणपत्र वाटले त्या प्रमाणपत्राच्या बद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे कारण भुजीबाळ साहेबांनी सांगितलं होतं ते उदाहरण पण सभेमध्ये दिलं होतं त्यांनी तो जन्माचा पुरावा शाळेमध्ये नोंदीचा होता ज्या जा मोकळ्या जागा आहेत त्यामध्ये जातीचा उल्लेख केला आणि म्हणून आमची पहिली मागणी आहे की हे शिंदे समिती तुम्ही बरखास्त करा आणि जे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही आतापर्यंत वाटलेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्राची श्वेत पत्रिका काढा पब्लिक ऑडिट करा या महाराष्ट्रातल्या ओबीसी घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला द्या मग कळल सर्टिफिकेट कुठली आहेत आणि खोटी सर्टिफिकेट कुठली आहेत अरे आज आमचं आरक्षण गेलंय कुणी काही सांगू द्या सरपंच पदाचं आरक्षण अनेक गावातलं केलं अरे गावात एक दाखला दिला सरपंचा आरक्षण केला पंचायत समितीच्या गणात एक दाखला मिळाला पंचायत समितीचं आरक्षण गेला, गेला। जिल्हा परिषदेच्या एका गटामध्ये एक जरी धाकला मिळाला अरे आमची कपॅसिटी नाही या लोकांच्या बरोबर लढायची आम्ही गरीब आहोत म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आरक्षणाची तरतूद केली लोक आरक्षणाच्या वरती बोलतात की असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे आता दळे साहेबांनी एक स्टेटमेंट केला जर तुम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसायचं असेल तर त्यांचं अत्यंत महत्वपूर्ण आहे या महाराष्ट्रातल्या संपत्तीचं आणि जमिनीचं समान वाटप करा कशाला आम्हाला आरक्षण लागत कशाला मला आरक्षण लागत आहे अरे बाबासाहेबांनी यासाठी आरक्षण दिलाय आणि तुम्ही ते आरक्षण एका बाजूला कोर्टामध्ये म्हणता या ओबीसीचं रद्द करा कोर्टामध्ये केस चालू आहे कोणाची लोक याच्या पाठी मागा एका बाजूला तुम्ही म्हणताय की कोर्टातून ओबीसीचं आरक्षण रद्द करा आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या ही कसली काय भूमिका आहे या भूमिका नेमक्या काय कळत नाहीत आणि म्हणून यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसी न एकत्रित आला पाहिजे अरे एका दिवसामध्ये तुम्ही नोंद सापडली देताय एवढी दुकानं उघडून ठेवली धाकलं द्यायची अरे माझा वडार समाजाचा भाऊ जेव्हा धाकला मागायला जातो तेव्हा तो चार चार महिने हेलपाट घालतो त्याला म्हणताय तुम्ही एकोणीशे एकसष्ट पूर्वीचा शाळेचा धाकला द्या जन्माचा अरे गेला का आमचा माणूस शाळेमध्ये एकोणीसशे एकसष्ट पूर्वी आमचा माणूस एका गावात राहत नव्हता आता या दहा वर्षात कुठंतरी लोक एका गावात राहायला लागलेत तुम्ही आम्हाला जन्माचा पुरावा मागता तो पुरावा दिला का जमिनीचा पुरावा मागता अरे आमच्याकडे जमीन नाही दहा बायच्या दहाच्या खोलीमध्ये आमची दहा दहा लोक राहत आहेत भुजबळ साहेब मी घोंगडी बैठक घेतली होती या सोलापूर जिल्ह्यामध्ये मर्यायचा गाडेवाला समाज इथं मोहोळ तालुक्यामध्ये आहे पेनूर म्हणून गणपतराव देशमुख साहेबांचं गाव आहे त्या परिसरामध्ये मर्यायचं गाडेवाला लोक राहतात अरे दहा बाय दहाच्या खोल्या त्या पण बाजून पत्र लावलेल्या वरून पत्र आणि त्यांना तिथं अजून त्यांच्या नावावरती त्याची नोंद सुद्धा नाही ते घर तरी आमच्या नावावरती करून द्या तरी सुद्धा त्यांचं दहा बाय दहा त्यांच्या नावावरती होत नाही आणि तुम्ही त्यांचं हिसका आरक्षण हिसकावण्याची भूमिका घेता त्यांचं आरक्षण हिसकावण्याची भावना तुमच्या मनात येते तर हे पहिलं बंद झालं पाहिजे आणि जर तुम्ही तिकडे कुणबी सर्टिफिकेट एका दिवसात देता अशाच पद्धतीने या महाराष्ट्रातल्या तीनशे से सेहेचाळीस जातीच्या पोराचा कुठला ही अर्ज तहसीलदारांच्याकडे कडे अनुलाय आला तर त्याच दिवशी त्याला सर्टिफिकेट देण्याचा व्यवस्था करा आमच्यासाठी पण ही सर्टिफिकेट देणारी दुकान तुम्ही महाराष्ट्रामध्ये चालू करा जात पडताळणीच्या वेळेस तुम्ही किती हेल्पाड घालायला होता आम्हाला अरे आमच्या पोरांच्याकडून लाख लाख दोन दोन लाख चार चार लाख जात पडताळणी समितीचे प्रमुख घेतात नोकरीला पोरगा लागला तर त्याला ब्लॅकमेल करतात अरे आमचं तिथलं पदोन्नतीचं आरक्षण दोन हजार एकवीस नंतर तुम्ही घालवला आमच्या ओबीसीच्या एससीच्या एसटीच्या च्या विमुक्तांच्या पदोन्नतीच्या आरक्षणाला तुम्ही दिला आणि तिथं परत सरळ सगळी लोक भरून घेतली किती मोठा अन्याय आम्ही म्हणतो आता जाहिराती निघाल्या आमची पोरं नोकरीला लागतील अरे काय नाही बिंदू नामावली प्रमाण या महाराष्ट्रामध्ये काही होत नाही रोस्टरचा मोठा घोटाळा या महाराष्ट्रातल्या मंत्रालय मध्ये बसलेल्या लोक ओबीसीला सी एस मिळणार नाहीत आपली पोर गुणवत्तेच्या जोरावरती ओपन मधन भरती झालेली पोर ही सगळी परत आपल्या आरक्षणाच्या बिंदूवरती दाखवली मित्रांनो एक विषय नाही अनेक विषय आहेत म्हणून गावगाड्यामध्ये ताकदीनं एकजूट व्हा आणि माननीय नामदार छगन भुजबळ साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची फार गरज आहे मित्रांनो फार गरज आहे तुम्ही जर म्हटला अरे काय परत बघू नंतर बघू आमचं कुठं माहित आहे का हे महाराष्ट्रामध्ये सगळा गैरसमज पसरवला जातो लक्ष्मणकांत बेरडेचा एक पिक्चर होता आणि त्या झपाटलेला पिक्चर होता आणि त्यामध्ये एक भावला होता बघितलाय ना तुम्ही तो अर्धवटराव नावाचा भावला होता बघितलाय का तो लक्ष तार जशी ओढेल तसा तो बोलायचा आता या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्ताने असे अनेक अर्धटराव तयार झालेत महाराष्ट्रामध्ये ते काय म्हणतायत की धनगराचा आणि वंजारीचा ओबीसीच्या आरक्षणाशी काही संबंध नाही उगच लोक फिरतायत की ओबीसी मध्ये धनगरांचं वेगळं आरक्षण आहे आणि वंजार्यांचं वेगळं आरक्षण आहे अरे बाबा नो महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आरक्षण आहे ते धनगरांना आणि वंजार यांना ओबीसी मधूनच आहे नंबर एक आणि नंबर दोन केंद्राचं जे शिक्षणाचं आणि नोकरीचं आरक्षण आहे ते पण ओबीसीतनच आहे मित्रांनो आमची मागणी वेगळी होती आम्हाला एन टी मध्ये टाकलं आम्ही ओबीसीच्या या सगळ्या विषयामध्ये ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या सोबत आहे चिंता करायची गरज नाही अरे हा योद्धा आपल्याला मिळालाय ना हा योद्धा खूप महत्वाचा आहे जपला पाहिजे भुजबळ साहेबांच तुम्ही मला त्यांची कधी ओळख पण नव्हती मी त्यांना पहिल्यांद मध्ये भेटलो पण मी त्यांचा फॅन झालो अरे शहात्तराव्या वर्षी तुम्ही झालाय का नाही सगळे अरे वयाच्या शहात्तराव्या वर्षी एक माणूस पुढं त्यांचं काही स्वप्न नाही आहे त्याला पुढं त्यांनी सगळं भोगलं नाही एकोणीसशे नव्वद पासून ते मंत्रिमंडळात आमदार वेगवेगळ्या पदावरती आहेत पण या महाराष्ट्रातल्या तीनशे शेहेचाळीस जातींच्या ओबीसीच्या समूहावरती आक्रमण होत आहे त्यासाठी आपल्याला गप्प बसता येणार नाही वयाच्या शहराव्या वर्षी त्यांनी भूमिका घेतली नुसती भूमिका घेतली नाही ती वैचारिक भूमिका आहे अरे माननीय भुजबळ साहेबांच जे आंदोलन आहे त्याला वैचारिक बेस आहे त्याला विचाराचा अधिष्ठान आहे भुजबळ साहेब उठले बोलले असं नाही आहे आज तुम्ही सगळे इथं गोळा झालाय ना हे एका विचारानं गोळा झालाय नुसता आम्ही ताकदीवरती काही बोलत नाही आमचं जे हक्काचं आहे त्या हक्कावरती कुणी अतिक्रमण करता कामा नाही ही आमची भूमिका आहे अरे तुम्ही गाव गाड्यामध्ये बॅनर लावता गाव बंदी आमच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण तिकडं दलितांना वाळीत टाकणं तिकडं नेत्यांना इकडे येऊ द्यायचं नाही अरे हे संविधानाची पायमल्ली आहे दुसरं तिसरा चौथं काय नाही या महाराष्ट्रातल्या भीम सैनिकांना भी पहिला शब्द हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी एकोणीसशे अठ्ठावीस ला घेतला त्याच्या अगोदर आम्ही शूद्र होतो जेव्हा ओबीसीच्या साठी पहिल्यांदा शूद्रांसाठी बैठक झाली त्यामध्ये ओबीसी हा पहिला शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी वापरला भीम सैनिकांना माझी विनंती आहे के लाखोचे सैनिक आहात बाबालो मित्रालो तुम्ही सगळे एकत्रित या आज इथं कोळी बांधव पण इथं उपस्थित आहेत कोळी बांधवांना ओबीसीतून सर्टिफिकेट दिले जात आहेत ती पहिली बंद केली पाहिजे आणि त्यांना ओबीसी एसटी मधलं सर्टिफिकेट त्यांचं जे संविधानाचं आरक्षण आहे ते आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे कोळी बांधवांना आम्ही सांगतो आम्ही ताकदीनं ही लढाई लढतोय या महाराष्ट्रातल्या तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासींच्या बाबतीमध्ये आम्ही सरकारकडे भूमिका मांडतोय आणि निश्चितपणे ते आरक्षण मिळाल कारण तुमची जनगणना ही आदिवासीतून झाली आहे पंढरपूरमध्ये आदिवासीतून जनगणना झाली त्यांना दाखले मिळत जात नाहीत त्याला ओबीसीत न धाकले तर ओबीसीत नकले कोळी समाजाला बंद करा आणि त्यांना एसटीचे नाभिक समाज नाभिक समाजासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा जिथं भुजबळ साहेबांची सभा असते तिथला नाभिक समाज पूर्ण तालुक्यामध्ये दुकानं बंद ठेवतो अरे ही हिंमत हे धाडास हे स्वाभिमान हे नाभिक समाजाकडून आपण सगळ्यांनी मित्रांनो शिकला पाहिजे त्यामुळे या सगळ्या लोकांना पण एकत्रित करूया इथला सगळा समाज जो भटका समाज आहे जो ओबीसी समाज आहे हा सगळा भुजबळ साहेबांच्या पाठीमाग आपण ताकदीन उभा करू मग माळी असेल साळी तेली कुंभार धनगार रामोशी वडार बेडार मुसलमान लिंगायत परिड गडसी डौरी लोणारी कोळी माकडवाला कुंच्याचा पोरगा कोलाट्याचा पोरगा मर्यायचा गाडेवाला कडक लक्ष्मीवाला हे सगळे लोक घिसाडी वासुदेववाला ही सगळी लोक आपण एकत्रित करू आणि एक वज्रमुठ बांधू आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिना दिवशी या महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीचा राज्याभिषेक करू आणि राजगादीवरती माननीय छगन भुजबळ साहेबांना आपण बसवू एवढं बोलतो आणि भुजबळ साहेबांना मी विनंती करतो की आज आम्ही महाराजा यशवंतराव होळकर यांचं घोड्यावरच चित्र पहिल्यांदा आपल्या शुभ हस्ते आम्हाला प्रकाशित करायचं आहे आणि ते चित्रकार आमचे आहेत त्यांनी व्यासपीठावरती यावं जय ओबीसी आपण जय